कमकुवत कोणीच नसतं, काम करायची आपली आपली स्टाईल असते. एकनाथ शिंदे साहेबांनी आपली स्टाईल लोकांना दाखवून दिली.
नेते अर्जुन खोतकर व त्यांच्या मुलाला इन्स्टाग्रामवरून जीवे मारण्याची धमकी आली.
आम्हाला येतात धमक्या, समाजाचे चांगलं काम करतात येणारच आहेत.
भाऊच्या मुलाला पण आली होती.
हा, मृत्युंजयला पत्र, त्याला तर पत्र झालेलं आहे.
मृत्युंजयला पण आली होती.
त्याचं झालं नाही पुढे काही.
हा,
पत्राचं पुढे काही झालं नाही.
माझ्या मुलापर्यंत पोचायच्या आधी तिला पाडाचा सामना करावा लागणार आहे. का सोपं आहे का?
नाही, त्याची चौकशी झाली का?
चौकशी.
चौकशीवर आहे.
पोलीसवाले काय करू शकत नाही. माझ्या घराची गाडी उडवायचा प्रयत्न केला, काय चौकशी झाली पोलिसांकडून? काहीच झाली नाही.
मग तुमचा हे आलाय तर मग सामान्य जनतेला काय न्याय देणार पोलीस?
अरे पोलीस हा सारखं तर अकार्यक्षम डिपार्टमेंट भारतात म्हणजे आपल्या जे महाराष्ट्रात हे जगात कुठंच नसेल. पोलीस डिपार्टमेंट म्हणजे कोणताही शासनाने कायदा केला की यांचा एक हप्ता वाढला, गुटखा बंदी केली की यानं गुटखा तयार झाला यांचा हप्ता वाढला, दारू बंद केली की यांना चालू करायची हप्ता वाढला. या राज्यातल्या पोलिसांनी देशातल्या पोलिसांनी जर इमानदारीने काम कधी केलं ना तर या जगातली सगळी गंदगी खतम होऊ शकते. यांनी फक्त प्रामाणिकपणे आपलं कर्तव्य सदर क्षणाखलनी करणं आहे एवढं फक्त यांनी चांगलं जर केलं ना तर सगळी गुन्हेगारी खतम होते. ना दारू राहत, ना गांजा राहत, ना चेह राहत. आता तुम्ही एक बातमी नाही पाहिली का टीव्हीवर? एक पोलीसवाला चोरांचा मास्टर निघाला, निघाला की नाही निघाला? बुलढाण्यामध्ये 2 पोलीस कॉन्स्टेबल असे होते बुलढाण्यामध्ये शहरात सिटीला की त्यांची चोरांसोबत पार्टनरशिप होती. त्याला पकडायला गेले की हे पोलीसवाले त्याला पहिलेच फोन करून द्यायचे आणि विशेष त्याच्या चोरीचा माल यांच्या घरात राहायचा.
कोण होते ते?
नाव नाही सांगत.
नाही नाही, कसं आहे, बस स्टँडवर खिसा काढला होती कितीचा गेला म्हणजे म्हणजे ते.
रेड केली, 50 लाख कधी पकडले ते 50,000 दाखवतात. राज्यात मध्ये खरोखर या देशातल्या पोलिसांनी इमानदारीने जर काम कधी केलं, याने कधी म्हणलं नाही एक वर्ष फक्त मी काहीच हरामीपणा करणार नाही, इमानदारीने ड्युटी करीन, तर सगळे सुतासारखे सरळ होऊन जातील, सुतासारखे.